बाबा, या गावात आलो पण कोणी नाही दिसून राहिले बाबा. सगळे दंडाधुऱ्याच्या कामावर गेले का? अरे हट साला कुत्रा, धावल तर नाही माझ्या मागं, डसला घेतला तर आता. हां, एक बुड्ढा दिसला बाबा, त्याच्यासोबत आता विचारपूस करून पाहतो काय म्हणते का. राम राम आजोबा, मी दिल्लीवरून आलो, थोडीशी विचारपूस करायची होती तुम्हाला.
हो का बापू? विचार बापू विचार, का विचारायचा आहे?
बाबा, गावात एकही लोक नाही दिसून राहिले, कुठे गेले बाबाजी गावातले सगळे लोक?
कुठं जातील बापू, बाया धान कापायला गेल्या आणि माणसं भारे बांधायला गेले. आता मी बुडा बडा माणूस आव घर राखत.
गावात काही समस्या वगैरे आहेत का ते विचारायला आलो आम्ही का. सांगा बरं, काही समस्या वगैरे आहेत का?
हो बापू, समस्या तर बहुत आहेत. नळाले पाणी नाही आहे, एक दिवस आलं तर 10 दिवस नाही येत. मग आमच्या बुड्या बड्या माणसाले कोणत्या योजना नाही भेटत, काही नाही भेटत. रस्ते तर रस्ते सप्पा खड्डे पडून गेलेले आहेत. का सांगू बापू, आमचे घरदारं पडून गेले आहेत, पण घरकुल नाही भेटत आहे आम्हाला. का सांगू बापू.
बरं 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 बरं, लिहून ठेवतो, लिहून ठेवतो. आता सगळं तुम्हाला भेटेल. ठीक आहे, चला आता तो दुसरा माणूस दिसला, त्याला विचारून पाहतो काय समस्या आहेत की नाही तर. बापू, मी दिल्लीवरून आलो, मी विचारपूस करायची होती थोडीशी, काही समस्या वगैरे आहेत का गावामध्ये?
समस्या म्हणजे समस्या भरपूर आहे. आता पहा ना, आता 30 वर्ष होऊन गेले माझे वय, एक पोरी तर पोरी भेटत नाही. जर कोणाला मागायला गेला तर 10 एकर वावर पाहिजे म्हणे. आता कुठून वावर आणायचा मग? नाहीतर काय, एवढा शिकून सवरून माणूस आता खाली पिले आहे, इकडे बस स्टँडवर हिंडत आहे. का सांगावं आता?
ही तर मोठी समस्या झाली बाबा. बरं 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 बरं, त्याचाच काहीतरी निपटारा करता येईल, करता येईल. ठीक आहे बापू. बाई, मी दिल्लीवरून आलो, गावात काही समस्या असतील तर सांग बरं, थोडासा निपटारा करायचा आहे त्याचा.
समस्या तर बहुत आहे जी. आता बघा, आता मला धान नाही कापता येत, कुठे जाऊ? तर इकडे आता नेट कॅफेमध्ये बॉयफ्रेंड सोबत भेटायला आलो, तोही कुठे गेला का भारे बांधायला. आता कुठे मी जाऊ? एक तर पैसा तर पैसा नाही मला शॉपिंग करायला आणि काही नाही, तर कुठे जाऊ मी आता?
बापा, ही तर मोठी समस्या आहे बाबा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे इकडे जाऊन येतो का तिकडे दुसरीकडे जाऊन येतो आता मी. ओ तेरे, कोण आहेस रे तू? इकडे कुठं हे भटकत आहेस? मला ओळखलास नाही का? मी गजनी आहे, गजनी. मेला पाय आता माणूस. हा कुठून आला ते गजनी? हा बैताळ माणूस मला मारलं गेला तर मरतो. चला पडा पडा पडा, आता राहू दे, भाडत गेली.